आपण नमस्कार हो.
राम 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 राम, बसा या. काय काम काढलं?
काम मी काढलं होतं म्हणून आलो तुमच्याकडं.
बोला की.
आता सरपंच झालाय तुम्ही, आपलं जरा रानाचं काम होतं, मग तेवढं म्हणलं तुमच्या कानावर घालावं.
हा. हा. बर, काय अडचण काय आहे?
की आता वीस एकर ऊस आहे आणि डाळिंब एक तीन एकर आहे.
बर. बर.
आता ऊस आता घालवायला आलाय, पण ती वाट नाही तिथं, सगळी तुमची बावकीच आहे आजूबाजूला.
बर. हाय, मला माहित आहे की. हा.
हां, आता तुम्ही आपलाय म्हणून तुमच्याकडे आलोय. आता असं झालंय, अवघड वगैरे दुखणं झालंय, कळलं?
हा, मग गावाचा चप्पा चप्पा मला मालूम आहे. सांगा, हा, पुढे बोला.
हां हां, मग तेच म्हणलं, वड बी आपलं, दात बी आपलं, जीभ बी आपल्या, चावायचं कोणाला आणि थुकायचं कोणावर, तर झालंय.
हा. हा. बर. बर.
मग ते जरा तेवढं वाट वाटच तेवढं करून द्या काम.
वाटचं देऊ हो, वाटाचं द्यायचा विषय नाही, सगळे माझी भावकीच आहे, त्याचा विषय नाही. पण मला हे सांगा, तुम्ही आता आल्याला काय म्हटलं मला पहिल्यांदा? सरपंच झाला.
हां,
हा, सरपंच झालो नुसता मी फुकट सरपंच झालो नाही, सत्तर लाख रुपये घालवले तर.
अहो घालवलं ठीक आहे, आम्ही आम्ही मत दिलं की तुम्हाला हो.
हा चा हा, मटण खातो माझ्यात, दारू पितो माझ्यात, आणि मतदान विरोधकाला देतो तुम्ही रे.
मग हां, अहो तसं नाही, तुम्ही एवढं निर्लज्ज बिंडोक सगळ्या गावाला माहिती आहे, तरी बी निवडून आला, आणलं का नाही?
हा, आहे की. हा, आ- अजित पवार काय म्हणतो माहित आहे का?
काय
माहित आहे ना? राजकारण हे टग्या लोकांनी करायचं असतं.
मग तुम्ही तर काय,
आम्ही टगे म्हणा, निर्लज म्हणा, काय म्हणा, शेवटच्या क्षणी पैसे फेकत असतो आणि निवडून येत असतो.
मग आता ह्याचं काय करायचं?
याचं काय करायचं? तो तुमचा प्रश्न आहे, बघा जाऊ ते, मला काय सांगताय?
मग सरपंच कशाला झालाय तुम्ही?
कोण? अरे स- सांगतोय का मी सत्तर लाख दिले, पुढल्या वर्षी कोट घालवेन.
हा हा, तसं नाही, काय तर करायला लागते तुम्हाला, पहिला सांगतोय. नाही इथून नाही नाही तर मग आम्ही आम- आमच्या गावच्या कोतवालाकडनं रस्ता करून घेईल तिथं, परत मग बोलायचं नाही.
काय काय करायचं? अरे बाबा, नाही नाही, ऐक ऐक ऐक, सांग तुला.
हा,
रस्ता तुला जमीन घेताना कळत नव्हतं का दुसऱ्या गावात येऊन आमच्यात जमीन घेतल्या?
आम्ही इतर हा, पर परगावून येऊन जमीन घेतली आहे इथं.
हा, आणि मग त्यावेळेस तुला कळत नव्हतं का गा- जमिनीला रस्ता आहे का नाही, हे नाही?
मग
मग नाही तर नाही, कमीत कमी शेजापाजारी सरपंच आहे, त्या सरपंचाला तर नीट लागून राहायचं, त्याच्या पार्टीला मतदान तर द्यायचं तू.
आता आम्ही दिलं नाही दिलं ती विषय सोडून द्या तुम्ही.
मतदान दिलंय का?
हा, मग तुम्हाला मतदान केलंय की आम्ही.
मतदान आम्हाला दिलंय का तुम्ही? दारू पेताय माझ्यात, मटण खाताय माझ्यात, आणि सकाळी त्यांच्या संग येऊन मतदान करताय.
कोण मतदान केलंय आम्ही, पण कु- मतदान ते- तुम्हाला विचारायला अधिकार नाही मला केलंय का नाही, ते आमचा <clears throat> अधिकार संविधानाने आम्हाला दिलेला आहे, आणि तुम्ही विचारू शकत नाही, कळलं का?
हा. हा. अरे बाबा तुला आता अरे बाबा, तुला आता अडचण आल्या म्हणून तू माझ्याकडे आलाय. काय
तुमच्याकडनं होतंय का नाही तेवढं सांगा, मग मा- माझ्या परीने करतो.
हा, नाही काय करणार आहे मग?
मग आमच्या गावचा कोतवाल आहे, त्याच्याकडनं घेतो करून.
कुणाकडे करून घेणार रस्ता तुम्ही? कोतवाल रस्ता करत असतो रे?
हा, तुम्हाला माहिती आहे कोतवाल कोण आहे?
कोतवाल काय करतो कोतवाल?
हा, कोण आहे माहिती आहे का?
कोण आहे?
हा, उगाच वा काय बी आहे म्हणून बोलू नका, तोंड आहे म्हणून, कळलं?
हा. बर, काय करतो कोतवाल? काय करतो सांगा बरोबर.
कोतवाल आमच्या गावाचा कलेक्टर आहे तिथं, कळलं का?
कसं काय?
हा, ती परवाशी झालं होतं घरी, कोंबडं कापलं होतं मी.
हा, काय म्हणतो होता तुम्हाला? हा.
मला म्हणला तुझा सरपंच माझ्या ऐकण्यात आहे म्हणला, काय नाही मला त्याला अर्धी पाजली का नाही ती आपलं पोपट बनतंय, मी सांगेल तसं करतंय.
बर. हा. बर. त्या कोतवाला लाज वाटते का?
हा हा?
आजपर्यंत कडून माझ्याकडे पेत आहे आलं हा हा ते निर्लज्ज आहे का काय?
आता ती मला काय माहित नाही, ती मला सांगत होता तसं तुम्हाला सांगायला लागलो. हा,
मग सरपंच काय अर्ध्या क्वार्टर होत असतो रे.
आता आम्हाला माहित नाही तुम्ही अर्ध्या क्वार्टर पिताय का एक क्वार्टर पिताय.
अरे अरे एका वेळेला मला दोन तीन लागते त्या.
हा, ती म्हणला, तिने व्हिडिओ बी लावला मला मोबाईलला, कळलं का?
हा हा
ही बघ मला अर्धी पिले म्हणलं कसं पोपट बोलायला लागले बघ, असंच बोललं.
बर. आता पेल्यावर माणूस बोलतोय की उभा आडवा इकडं तिकडे ह्याव झालं त्याव झालं.
ती मला माहित नाही, मला ती दावत होतं. मी आपलं बघितलं त्याच्या मोबाईलमध्ये, जेवलं बिवलं, परत म्हणला म्हणला त्याच्याकडे जाऊ, त्यांनीच मला धाडलं इकडं, जा म्हणला त्याच्याकडे आप- आपणच्या कानावर घाल.
हा बर बर. बघ तुला रस्ता जवळजवळ दोनशे फूट रस्ता पाहिजे, त्यासाठी कमीत कमी तुला सारून एक एकर जमीन द्यावं लागेल तर रस्ता तुला देतो,
हा हा, ही म्हणजे जबरदस्ती झाली की हो, ही जबरदस्ती झाली.
नाहीतर रस्ता मिळणार नाही. जबरदस्ती कशाची आहे?
मग तुम्हाला एकर द्यायची आणि आम्ही रस्ता करून घ्यायचा होय?
जबरदस्ती नाही. हा मग हा मग तुम्हाला आता कोणी जागा सोडायला लागला?
ही ही कुठली पद्धत, ही पद्धत कुठली आहे?
गुंठा दोन अडीच लाख रुपये, दोन अडीच लाख रुपये गुंठा झालाय, मग तुम्हाला सारून कोणी द्यायची?
ही पद्धत ही पद्धत कुठली आहे मला सांगा तुम्ही. अहो एकरची किंमत तुम्हाला माहिती आहे, वीस आणि पंचवीस लाखाच्या घरात गेले आता.
आहे की बरोबर आहे सगळं, म्हणूनच म्हणतोय ते सारून द्या ना मग तुम्हाला जेवढी वाट लागते तेवढी.
मग मग वाटत ते सांगतो, तसं नाही, तुम्ही करून देताय नाही पहिला सांगा बस.
नाही नाही आपल्या जण सारून देत असला तर रस्ता करू.
इकडं मी दोन एकर घालवीन, हा हा दोन एकर घालवीन, पण रस्ता करून घेईन मग इकडं.
हा काय करतील? हा हा मग खांद्यावर उचल तुझी डाळिंब घालव जाई, आम्हाला कसं आहेर करतो करतोय का?
हा, खांद्यावर तुमच्या बाण का आज्या नेला जाऊस.
मग रस्त्याला जमीन दे मग.
हा, मग तुमची भावकी हात आजूबाजूला सगळी तीच आहेत, ती नाही म्हणतात की मग.
अरे त्या बावकीला बाव अरे तुला सांगू का नवनाथ, तिकडे बघ ऐक, बावकीलाच मी सांगितलं ह्याचा रस्ता अडव म्हणून, त्याशिवाय तू माझ्याकडे येत नाही.
हा हा,
मला तू मतदान देणार का पुढल्या पंचवार्षिकला?
देणार एक नाही दहा मत आहेत माझी.
आणि प्रचार हा हा हा
आता एक मताने आलाय तुम्ही, तुम्हाला सांगतो एक मताने आलाय, परत माझी दहा वाढते म्हणजे अकरा मताने येणार.
बर.
हा
आणि जर आता मी रस्ता करून दिला तुला, आता काय माझं रान मोकळं जाईल नाही म्हणून सांगितलं तर उद्या निश्चित त्याचा विषय नाही तुझा काय, पण समज पुढल्या वेळेला तो बदल केला तर मग काय करायचं?
हा हा, बदल कसं होतोय? बदल होत नसतोय शब्दावर आमच्या बदल होत नसतोय.
हा काय कर काय करायचं? बदल बदल केला तर काय करायचं?
तुमच्या तुम्ही राजकारणी, आम्ही राजकारणी नाही, कळलं का?
अहो आम्हाला अशीच असते ते अडवाय नडवायचे असते मग आमच्याकडे घ्यायचे असते ते.
हा, मग तेच म्हणलं ते तुम्ही नालायकपणा तुम्ही मग तेच म्हणलं, हा तुम्ही नालायकपणा करता, आम्ही करत नाही आम्ही.
भावा भावात भांडण लावायचं आणि एक भाव आमच्याकडे घ्यायचा, आमचं कामच आहे, पण तुम्हाला नको शिकू.
हा कळलं का? हा, शिक शिकवायचं लय लय आवाज उडून बोलायचं नाही पहिला सांगतो.
मग राजकारण कसं करायचं काय करायचं मला नको शिकू. हा नाही नाही रस्ता देत नाही मी तुला, जा काय करायचं करता जा.
हा हा, कळलं का? हा, लय आवाज उडून बोलायचं नाही. हा, कसा देत नाही बघू की.
हा नाही देत नाही रस्ता मी, जा.
हा,
नाही देत जा जा कोतवालकडे घ्या, कलेक्टर येऊ दे कोतवाल.
बघू जातो.